शोधत होते की खाण्यासाठी काही आहे का, पण तेव्हा अचानक कांदे दिसले आणि कांद्यांचं काय करायचं हा प्रश्न माझ्या डोक्यात निर्माण झाला. तेव्हा मला एकदा एका काकूंनी सांगितली होती कांद्याचा हा पदार्थ खूप चविष्ट लागतो, तो एकदा नक्की ट्राय कर. सो त्याच्यासाठी इथे मी चार ते पाच कांदे घ्यायचे आहेत. तुमच्या घरात जेवढे फॅमिली मेंबर्स असतील त्यांच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कांद्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. इथे मी सगळ्यात पहिल्यांदा हे चार कांदे घेतलेले आहेत आणि हे कांदे आपल्याला स्वच्छ असे साफ करून घ्यायचे आहेत, तुम्हाला दिसत असेल बघा. त्याच्यानंतर इथे आपल्याला इडलीचा कुकर घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे इडलीचा हा कुकर नसेल तर तुम्ही एखादं पातेलं घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्हाला इथे आत पाणी ओतायचं आहे. इथे तुम्ही दोन ते तीन ग्लास पाणी ओतायचं आहे आणि त्याच्यानंतर असं त्यामध्ये आपल्याला कांदे अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे आहे. दहा ते पंधरा मिनिटासाठी तुम्ही ही वाफ काढू शकता. याच्यानंतर दोन चमचे आपल्याला इथं बेसन घ्यायचं आहे. हे तुम्ही घरात केलेल्या डाळीचं बेसन घेऊ शकता किंवा विकत आणलं तरीही चालेल. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर एक छोटीशी वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. छोटी वाटी म्हणजे तुम्ही इथे दोन ते तीन चमचे पाणी घालू शकता आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये ज्या गाठी आहेत त्या फुटल्या पाहिजेत अशा प्रकारे तुम्हाला ते मिक्स करायचं आहे. याच्यानंतर इथे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर हे परत एकदा आपल्याला मिक्स करायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे, त्यामध्ये एक चमचा तेल आणि तेल गरम झाल्यानंतर एक चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर खडा मसाला घ्यायचा आहे. तुमच्याकडे जो खडा मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही वापरायचा आहे. यामध्ये असं नाही की सगळेच खडे मसाले. भजी करण्यासाठी कांदा चिरतो त्याचप्रमाणे लांबट आकाराचा आपल्याला हा कांदा चिरून घ्यायचा आहे. तो या तेलामध्ये घालायचा आहे आणि फ्राय करून घ्यायचा आहे. ही रेसिपी मला त्या काकूंनी सांगितली होती आणि इतकी टेस्टी लागली ना ती रेसिपी जेव्हा मी एकदा ट्राय केली होती पहिल्यांदा. सो ही मी दुसऱ्यांदा ट्राय करते. ट्राय नाही म्हणता येणार की दुसऱ्यांदाही करतेच रेसिपी, कारण पहिल्यांदा आपण एखादी गोष्ट ट्राय करत असतो. त्याच्यानंतर इथे आपल्याला एक टोमॅटो आणि एक बटाटा छान असा चिरून यामध्ये घालायचा आहे. तुम्ही याच्या बारीकसुद्धा फोडी करू शकता किंवा अशा प्रकारे थोड्या मोठ्या केल्या तरीही चालतील. हे आता सगळं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. पाणी बिलकुल घालायचं नाही यामध्ये. सुरुवातीला फ्राय करताना असंच हे तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. दिसायला खूप छान दिसते आणि चवीलासुद्धा खूप छान ही रेसिपी लागते. सो ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला. याच्यानंतर हे जे सगळं आहे ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तुम्हाला दिसत असेल, तुम्ही म्हणत असाल अरे बटाटा मिक्सरच्या भांड्यामध्ये, हां पण नक्की एकदा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आणि ही रेसिपी करून बघा. इतकी चविष्ट लागते ना की तुम्ही परत सारखी सारखी ही रेसिपी ट्राय कराल.
परत आपल्याला एक चमचा तेल घालायचं आहे त्याच पॅनमध्ये, दुसरं भांडं नाही घ्यायचं. आणि जे आपण बॅटर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं ते या तेलामध्ये आपल्याला तो आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचा आहे. यात मसाल्यामध्ये जे पाणी आहे ते सगळं पाणी निघून गेलं पाहिजे आणि मसाला कोरडा असा तयार झाला पाहिजे, म्हणजेच मसाल्याला तेल सुटलं पाहिजे इथपर्यंत तुम्हाला तो भाजायचा आहे. याच्यानंतर एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून परत एकदा तो मसाला फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जे मसाले घातले आहेत ते या मसाल्याला छान असे लागले जातील. आता दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल बघा कांद्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि कांदे थोडेसे असे मऊ झालेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे कांदे शिजवून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर असं ते अशी चाळण ठेवू शकता किंवा छोटीशी प्लेट ठेवली तरीही चालेल. त्याच्यानंतर हे कांदे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या हाताला ते भाजणार नाहीत. आणि अशा प्रकारे हे कांदे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत, जेणेकरून कांद्याची जी वरची साल आहे ती निघली जाईल आणि आतला छान असा कांदा बाहेर येईल. वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने सुद्धा हा थोडासा साफ करून घ्यायचा आहे, जेणेकरून खालच्या बाजूला थोडीशी ती मुळे असतात ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि असं वरच्या बाजूला तोंड असतं ते सुद्धा आपल्याला याचं काढून घ्यायचं आहे. स्वच्छ असं साफ करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताच्या मदतीने करू शकता किंवा चाकूच्या मदतीने केलं तरीही चालेल. ते लगेच निघलं जातं कारण कांदा आपला छान प्रकारे शिजलेला आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा, पाहुणे येतील तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता. अशा प्रकारे कांद्याला मध्यभागून चार प्र चार फोडी होतील, म्हणजेच पूर्ण त्याला कट करायचा नाही आहे, फक्त असे त्याला काप द्यायचे आहेत. मला दिसत असेल बघा, काप देताना तुम्ही चाकूच्या मदतीने देऊ शकता किंवा जर तुम्हाला असे काप द्यायचे नसतील तर तुम्ही म्हणजे त्याला टोचून घेऊ शकता, छोटे छोटे होलसुद्धा करू शकता. अशा प्रकारे आता हे काप देऊन झालेले आहेत. आपल्या घरात जेव्हा खाण्यासाठी काहीच नसतं आणि कांदेच फक्त शिल्लक राहिलेले असतात तेव्हासुद्धा तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता किंवा स्पेशलीसुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकता. इतकी टेस्टी ही रेसिपी लागते. याच्यानंतर आपण जे बेसनचं मिश्रण तयार केलेलं होतं ते मिश्रण या पेस्टमध्ये घालायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला वाया जाणार नाही आणि ते पाणीसुद्धा या मसाल्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे जे मसाले घातलेले आहेत किंवा जे आपण पदार्थ घातलेले आहेत ते छान असे एकजीव होतील आणि मिक्स होतील. याच्यानंतर अर्धी वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे जे मसाले आहेत ते थोडेसे शिजले पाहिजेत, कारण आपण आत्ताच यामध्ये बेसन ॲड केलेलं आहे. सो ते बेसन शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. जेव्हा या मिश्रणाला उकळी येईल त्याच्यानंतर तुम्ही हे कांदे यामध्ये घालू शकता, जे आपण मगाशी साफ करून घेतले होते आणि त्याला कट करून घेतले होते मध्यभागून. अशा प्रकारे तुम्ही हे जे कांदे आहेत ते सगळ्या बाजूने या मसाल्यामध्ये डीप करायचे आहेत, जेणेकरून हा जो मसाला आपण तयार केलेला आहे तो या सगळ्या कांद्यांना लागला जाईल आणि आतमध्ये सुद्धा शिरला जाईल. याच्यावरती तुम्ही झाकण ठेवून सुद्धा हे शिजवू शकता, उकळी आणू शकता किंवा असंच उघडं तुम्ही शिजवलं तरीही चालेल. सो ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला. आणि